क्या रद्दी पेपर, क्या पुराना लोहा भंगार.
राहायला काही घर नव्हतं, दार नव्हतं. मग आता इथं आलो तेव्हापासून ह्या गावात आमच्या आई वडिलांनी झोपड्या झापड्या बांधल्या Nagpurमध्ये.
या अशा अनेक निर्मलाबाईंच्या ओळखीचा आजवर काही पत्ता नव्हता. कोणत्याच प्रकारची नावावर मालकी नव्हती, जमिनीचा कागदही नव्हता. कोण हे लोक, काय यांचे उदरनिर्वाहाचे साधन, हे कसे जगतात, कसे वाढतात, यांची मुलं बाळं कुठे जगतात, असे अनेक प्रश्न यांना भेटल्यावर कोणत्याही संवेदनशील मनाला पडल्याशिवाय राहणार नाहीत. यांना हक्काचा पत्ता मिळू शकतो का? यांची भटकंती आता थांबेल ना? हाच एक मोठा प्रश्न होता.
शहराला चालवणारे हे जे नागरिक आहेत, जे कष्टकरी आहेत, जे कामगार वर्ग आहे, तो खऱ्या अर्थानं झोपडपट्टीमध्ये रहिवासी आहे आणि तोच या शहराचा गाडा चालवतो. आणि म्हणून त्या मालकीचा पाठपुरावा खरं म्हणजे देवेंद्रजींनी केला आणि त्यांनी महापौर असल्यापासून त्यांचा जो दृष्टिकोन आहे झोपडपट्टीवासियांकडे बघण्याचा आणि त्यांच्या हिताचा, तो त्यांनी महापौर असताना, आमदार असताना, त्यानंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर उपमुख्यमंत्री असताना सुद्धा तो राबवला आणि म्हणूनच या शहरामधल्या झोपडपट्टीवासियांना जमिनीचा अधिकार मिळत आहे. रमाई आवास योजनेमधून अनेक लोकांची घरं झालेली आहेत.
फडणवीस साहेबांना आम्हाला लय मदत केली आणि त्यानं आम्हाला मदत करून सभागृहामध्ये बोलवून या घरकुलचं त्यानं काम आमचं काढून दिलं.
विश्वास विश्वासाने वाढत जातो. सकारात्मक नेतृत्व हे दीन दुबळ्या माणसांना जोडत असते, त्यांना उभे करत असते. यातूनच एक संवेदनशील शासन आकार घेत जाते. शेवटच्या घटकापर्यंत असलेल्या व्यक्तीला विकासाच्या प्रवाहात आणण्याचा अंत्योदय विचार Maharashtra शासनाने सामाजिक न्याय विभागाने केलेला आहे. ही विश्वासाची, आश्वासकतेची दिशा मुख्यमंत्री DevendraFadnavis यांची, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यासाठी पुढाकार घेऊन पट्टे वाटपापासून ते प्रत्येक गावकुसात राहणाऱ्या गल्लीबोळातील अशा दीनदुबळ्या निर्मलाबाईंचा शोध घेऊन त्यांच्यासाठी एक विशेष मोहीम राबवली. याला समर्थ साथ होती जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांची. मांग गारुडी समाजातील ही निर्मलाबाई याच विश्वासाची प्रतीक आहे. Nagpurात गत आर्थिक वर्षात सुमारे 1200 निर्मलाबाई सामाजिक न्याय विभागाच्या रमाई आवास योजनेतून आता हक्काच्या घरात गेल्या आहेत.